नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने महात्मा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. महात्मा फुले यांच्या विचाराने मानसिक गुलामगिरीतून मुक्तता मिळाली. संजय सपकाळ. नगर. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने महात्मा फुले यांच्या 134व्या स्मृतिदिनानिमित्त माळीवाडा येथील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, जहीर सय्यद, अभिजित सपकाळ, संतोष हजारे, सर्वेश सपकाळ, रतन मेहत्रे, सचिन पेंढुरकर, देवेंद्र जाधव, महेश गोंडाळ, किशोर भगवाणे, दीपक मेहतानी, जैद सय्यद, अशोक भगवाणे आदी उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की महात्मा फुले यांचे तत्व व विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्यास समाजाचा खरा विकास साधला जाणार आहे. त्यांच्या विचाराने शेवटच्या घटकांना दिशा मिळणार असून त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालविल्यास त्यांना खरे अभिवादन ठरणार आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे समाजाचा विकास साधला गेला व मानसिक गुलामगिरीतून मुक्तता मिळाली. महात्मा फुले यांनी समाजाच्या उद्धारासाठी शिक्षणाचा मंत्र देऊन समतेची रुजवण केल्याचे त्यांनी सांगितले.